तर विजय वडेट्टीवारांचं डोकं ठिकाणावर आहे का असं म्हणत महायुतीकडून विजय वडेट्टीवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल करण्यात आलाय. महायुतीनं विजय वडेट्टीवार यांच्यावर हल्लाबोल केलाय. वडेट्टीवार यांच्या वक्तव्यानंतर त्यांच्यावर जोरदार टीका होतीये.
या Congress आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचं डोकं ठिकाणावर आहे की नाही? पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात कुणी आपला पती, कुणी आपला भाऊ तर कुणी आपला बाप गमावला. संपूर्ण देशच नाही तर जगाला याचं दुःख वाटतंय. ज्यांनी आपले आप्तेष्ट गमावले ते रडून रडून आपबीती सांगतायत. हा दहशतवादी हल्ला हिंदूंचा नरसंहार होता हे स्पष्ट होतंय, पण Congress सह महाविकास आघाडीचे नेते हे सत्य नाकारतायत.
विजय वडेट्टीवार अशा प्रकारचं वक्तव्य करतात की जात धर्म विचारून गोळ्या मारलेल्या नाही, हे अतिशय निषेधार्ह आहे. आणि ज्यांनी आपला जीव गमावलाय त्यांच्या घरातली मंडळी आज त्यांना काय वाटत असेल? म्हणजे खरं तर विजय वडेट्टीवार यांनी सगळ्यांची, ते जे नातेवाईक आहेत, जे जिवंत आहेत, जे मृत झाले आहेत, एक प्रकारे त्यांनी शहीद झालेले आहेत, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करताना यांना लाज कशी वाटत नाही, यांची जीभ कशी वळते अशा प्रकारचं वक्तव्य करायला. आणि त्यामुळे विजय वडेट्टीवार यांचं डोकं ठिकाणावर आहे का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. विजय वडेट्टीवार यांनी माफी मागितली पाहिजे.